माणसांच्या रोजच्या जगण्याशी दररोज संबंध येणारा घटक म्हणजे रस्ते. कोणत्याही कारणानं घराबाहेर पडणाऱ्या माणसांना रस्त्यावरूनच इच्छित ठिकाणी जावं लागतं. रस्ते चांगले असतील तर आपोआपच त्या परिसराचा विकास होतो. हे लक्षात घेऊन महायुती सरकारनं रस्त्यांच्या कामांना प्राधान्य दिलं आणि गावोगावच्या रस्त्यांचं नशीब उजळलं. बांधकाम विभागानं राज्यभरात रस्त्यांची प्रचंड कामं केली आहेत. आपल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातही रस्ते, पूल आणि इमारतीची चांगली कामं झाली आहेत. पारधेवाडी, उखळी, हरंगुळ, खादगाव, आकोळी, इसाद, ढवळेवाडी, माळेवाडी, पिंपरी, सांगवी, राबराजूर आणि उमरथडी, आरखेड, फटकंडा, बरबडी, पिंपळगाव, पारवा, पेठशिवणी, सेलू, पेंडू रस्ता.
तालुक्याच्या ठिकाण जाण्यासाठी रस्ता हा खराब होता. आता अतिशय चांगल्या प्रकारे योग्य असा झालेला आहे आणि कमी वेळेमध्ये तालुक्याच्या ठिकाणी मोटरसायकलवाले, ऑटो वाहनवाले ताबडतोब जातात.
मला अगोदर खातगाव ते गंगाखेड जायला उशीर होत होता कॉलेजला. आता टायमाच्या आत अगोदर मी कॉलेजला पोहोचतो आहे.
मरडसगाव विठ्ठलवाडी या रस्त्यावर लहान पुलाचं बांधकाम.
आम्हाला खूप इकडे 2-3 गाव आहेत, इळेगाव, मशनेरवाडी, विठ्ठलवाडी, 2-4 तांडे आहेत. त्याला जाण्यासाठी खूप अडचण होती, पण आता पूल झाल्यामुळं पावसाळ्यामुळं वाहनं व्यवस्थितशीर जात आहेत, आम्हाला काही अडचण येत नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र तिथं जाण्यासाठी काय रात्रीच्या टायमाला बेरात्री पावसाचं वाहनं कोणचा पेशंट अडी अडचण असेल तर इकडे येण्याचा मार्गच बंद होत होता, पण आता व्यवस्थितशीर झालं पुलामुळं.
हिंगोली औंढा हट्टा पूर्णा धनगर टाकळी पालम रस्ता.
हे जे आता सखल भाग झालेला आहे ब्रिजच्या खाली, तर तिथं पाणी वाहून जायला उताराला एक नाली नव्हती किंवा पाणी वाहून जाण्यासाठी व्यवस्था सोय नव्हती. तर आता असं दिसून येत आहे की जे का नाल्याचं काम दिसतंय ते चांगल्या पद्धतीनं झालेलं असं आम्हाला वाटतंय. कोण हा इथं जे साचणारं पाणी आहे ते बायपास असं तिकडं उताराला निघून जाईल.
हिंगोली औंढा हट्टा पूर्णा धनगर टाकळी पालम या रस्त्यावर मोठ्या पुलाचं बांधकाम.
पाऊस आलं की पाणी आलं की दोन दोन दिवस वाहतूक ठप्प राहायची पूर्णा ते झिरो फाटा मार्गाची. ते पण आता पूल झाल्याच्या नंतर आमच्या समस्या दूर होऊन जातील त्या सगळ्या काही, आणि याच्यामुळं आम्हाला बी खूप फायदा होईल इकडे शेताला जाण्यासाठी.
तर हे आमच्या बी मनासारखं झालेलं आहे, कारण का तर आम्हाला पलीकडे जायला सुद्धा आम्हाला जायत नव्हतं. तर आता हे पूल उचलल्यामुळं आमचं सुद्धा चांगलं झालेलं आहे. आणि पहिला जे पूल होता निव्वळ खाली होता, बदकल, आम्हाला जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं, काहीच नव्हतं. हे आता आम्हाला शेतकऱ्याला सुख झालं, सर्व जनतेला सुद्धा सुख झालं हे साहेब.
यापैकी काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. चांगल्या रस्त्यांमुळे एखाद्या आजारी माणसाला चटकन मदत मिळू शकेल. शेतकऱ्यांना आपला शेतमाल सहज शहरात नेता येईल. शाळा कॉलेजला जायला उशीरही होणार नाही. कारखान्यांना अवजड वाहतुकीचा ताण येणार नाही. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत.